कागल तालुक्यातील शेंडूर इथल्या श्री सद्गुरू काडसिद्धेश्वर मठ मंदिराचा कलशारोहण सोहळा धार्मिक वातावरणात पार पडला. श्री सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला. यावेळी कलशाची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. श्री सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचं कागल तालुक्यातील शेंडूर इथल्या ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. गोमातेचं पूजन झाल्यावर गावातील प्रमुख मार्गावरून कलशाची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचं महिलांनी ठिकठिकाणी औक्षण केलं. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते कलशाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या हस्ते कलशारोहण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर स्वामीजींचं प्रवचन झालं. या सोहळ्याला ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीपती दत्तू कासोटे यांनी 1 मे 1978 रोजी श्री काडसिद्धेश्वर मठ शेंडूर मंदिराची स्थापना केली आहे. या मंदिराची व्यवस्था भिकू रामा पोवार पाहतायत. सध्या या मठात गुरु भक्तगण नामस्मरण आणि दासबोधाचं वाचन केलं जात आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या निधीतून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय.